नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. हाकेला ओ देणारा हा कार्यकर्ता आहे, सगळ्यांच्या मदतीला धावून जाणारा कार्यकर्ता आहे. कारण वडिलांनी जो काय समाजकार्याचा डोंगर या प्रभागात रचला त्याचा वारसा समर्थपणे स्वरूप कदम हेही गेल्या काही वर्षात जपत आहेत. चांगलं प्रत्येकाशी मिळून मिसळून वागणारं हे व्यक्तिमत्व आहे. प्रत्येकाशी जिव्हाळ्याशी संबंध त्यांचे आहे. नुसतं प्रभाग नाही तर प्रभागाच्या पलीकडे जाऊन काहीतरी काम करण्याची तळमळ आहे, धडपड आहे. त्यामुळं प्रभागात काहीतरी चांगलं व्हावं यासाठी त्यांनी मैदानात उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. कदमवाडीचं भवितव्य आत्तापर्यंत अतिशय चांगलं होतं, कारण कदम बंधूंनी या कदमवाडीचा विकास केला आहे आणि पुन्हा एकदा स्वरूप कदम हाच विकासाचा वारसा पुढे नेण्यासाठी प्रयत्न सुरू केला आहे. एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, प्रश्न सोडवण्याची तळमळ त्यांच्यात आहे आणि युवा नेतृत्व आहे. खरं तर युवकांनी एखादी गोष्ट ठरवली की ती 100% पूर्तता होण्यापर्यंत शांत बसत नाहीत आणि स्वरूप हा त्यातलाच एक. त्यानं ठरवलेला आहे या प्रभागाचा सर्वांगीण विकास करायचा आणि याच विकासासाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं ते मैदानात उतरत आहेत. सुनील कदम, सत्यजित कदम यांच्या बरोबरीनं हा विकास त्यांना करायचा आहे, कारण या दोघांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी या निवडणुकीत उडी घेतलेली आहे. एकूणच काम करण्याची त्यांची इच्छा आहे, काम करून दाखवलेलं आहे. काही वर्षे ते काम करत आहेत, तरुण मंडळांच्या सोबत ते काम करत आहेत, युवकांची फौज त्यांच्यासोबत आहे. म्हणजे नम्रतेनं वागणारा, नम्रता असणारा हा कार्यकर्ता आहे. त्यामुळं याच स्वभाव, काम करण्याची इच्छा आणि एक व्हिजन घेऊन त्या मैदानात त्यांनी उतरण्याचा निर्णय घेतला आहे. शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं प्रचाराचा नारळ आता फुटेल, प्रचार सुरू होईल. याच प्रभागात शिवसेनेचा झेंडा फडकवण्याचं स्वप्न सुनील कदम यांचे सुपुत्र स्वरूप कदम यांनी पाहिलं आहे.